नमस्कार मित्रांनो, बातमी येत आहे थेट सुप्रीम कोर्टातून. सुप्रीम कोर्टाने निवडणूक आयोगाला फटकारले आणि निवडणूक आयोगाने मोदीसह शिंदे गटाला दिले जोरदार धक्के. त्यामुळे ठाकरेंचा विजय झाला. मित्रांनो, जाणून घेऊया महत्त्वाची अपडेट. मिंदे गटाचे स्टार फिरले. स्टार प्रचारकांच्या यादीतून मोदी, शहा, फडणवीस यांची नावं काढा, थेट निवडणूक आयोगाने शिंदेंना आदेश. त्याचप्रमाणे भाजपला देखील निवडणूक आयोगाचा सर्वात मोठा धक्का. मित्रांनो, नेमकं काय आजच्या बातमीचं गमक? सध्या महाराष्ट्रामध्ये प्रचाराचा धुराळा चालू आहे. याचवेळी वेगवेगळ्या पक्षाकडून आपल्या स्टार प्रचारकांच्या याद्यासह जाहीर केल्या जात आहेत. याचवेळी सुप्रीम कोर्टाने लक्ष घालून सध्या निवडणूक आयोगाची जोरदार ताशेरे मारले आहेत आणि निवडणूक आयोगाने मात्र लगेच ॲक्शन मोड घेत सध्या शिंदे गटाला जोरदार धक्का दिला आहे. याबद्दल शिंदे गटाचे नरेंद्र मोदी, अमित शहा आणि फडणवीस यांची नावे स्टार प्रचारकाच्या यादीत घातली होती. ते वेगळ्या पक्षाचे आहेत, तुमचा पक्ष वेगळा, त्यामुळे तुम्ही ना यांची नावे घेऊ शकत नाही, असे रोखठोक आयोगाने बजावले आहेत. याचवेळी भाजपलाही निवडणूक आयोगाने जोरदार ताशेरे मारले आहेत. त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार यांची नावे का टाकली यादीमध्ये, असेही त्यांना सवाल केला आहे. यामुळे दोन्ही पक्षांना निवडणुकीच्या अगोदरच जो सर्वात मोठा धक्का बसला आहे. मित्रांनो, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा.